एक वर्षापूर्वी मामा आता भाच्याचा मर्डर आज सायंकाळी गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुणे शहर पुन्हा हादरले गोळीबार करून आयुष उर्फ गोविंद कोमकर या तरुणाची हत्या करण्यात आली आहे बरोबर एक वर्षापूर्वी वनराज आंदेकरांची ज्या गँगने हत्या केली होती त्यातील प्रमुख आरोपी गणेश कोंकर याचाच हा मुलगा असल्याचं समजतंय सदर मुलगा हा आंदेकरांचा भाचा असला तरी आंदेकर गँगने कट रचून गोळ्या घालून ठार केलाय संशयित फरार असून पोलीस तपास पथक आरोपींचा शोध घेत आहेत गणेश विसर्जनात यामुळे बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे पुन्हा काढल्याने पुणेकरांमध्ये वातावरण पसरलंय साधारणपणे पावणे आठच्या सुमारास आता नुकतीच घडलेली घटना आहे साधारण पावणे आठच्या सुमारास आयुष गणेश कोमकर हा मुलगा बाहेरून क्लास वरून आल्यानंतर हा युवक जो आहे आल्यानंतर त्याच्यावरती क्राईम ऑफेसी असं दिसत की दोन आज्ञात इसमांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्या फायरिंगमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आयुष गणेश कोमकर याचे जे वडील आहेत गणेश कोमकर हे वनराज आंदेकर केस या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत वनराज आंदेकर यांचा हा मयत जो आहे हा भाचा आहे याबाबत आता इथं या ठिकाणी सर्व तपास का पथकं काम करत आहेत फॉरेन पौरें, फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे क्राईम ब्रांचच्या सहा टीम्स तपासासाठी आणि आरोपींच्या शोधासाठी पाठवलेल्या आहेत याच्यावरती काही लीड्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू, चालू आहे याच्यासाठी आयुष्य गणेश कोमकरचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे त्याचबरोबर पोलीस स्टेशन समर्थ तसंच फरासखाना आणि झोन च्या सगळ्या ज्या डीबीच्या टीम्स आहेत त्या सुद्धा या तपासामध्ये कार्यरत झालेल्या आहेत याबाबत आता मी तुम्हाला याबाबतची माहिती आत्ता सांगू शकत नाही तो जो गुन्हा होता त्या त्या गुन्ह्यासाठी ज्या गोष्टी त्यावेळी दाखल झालेल्या आहेत त्याच्याबाबतचे जे विषय आहेत हे आताचा जो हा प्रकार आहे या दोन्ही इन्व्हेस्टिगेशनच्या बाबत कशा पद्धतीने ते एकमेकांशी ओव्हरलॅप होत आहेत किंवा त्याच्यामधल्या इन्व्हॉल्वमेंटच्या गोष्टी कुठल्या आहेत ज्या याच्यामध्ये सुद्धा आहेत याच्या बाबतचा तपास चालू आहे त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आता येणार नाही साधारण पाहुणे आठशे गोष्ट आहे आमच्या माहितीप्रमाणे तो क्लास वरनं परत येत होता क्लास वरनं परत आल्यानंतर त्याच्या घराच्या खाली पार्किंग मध्ये बेसमेंट मध्ये हा प्रकार घडलेला आहे याच्यामध्ये दोन अज्ञात इसम जे आहेत त्यांनी त्याच्यावरती फायरिंग केली सांगितलं की वनराज अंधेकर प्रकरणामध्ये वनराज हा नातेवाईक आहे तर वनराज वर्षभरा हत्या झाली होती त्याच्यामध्ये या ज्याची हत्या झाली आम त्याचा काही सहभाग होता का हा मयत जो आहे याचा सहभाग असल्याबाबत त्यावेळी सुद्धा आम्हाला असं काही निदर्शनास आलेलं नव्हतं आताही तसं काही निदर्शनास आलेलं नाही परंतु तरी देखील याच्याबाबत अधिक सखोल तपास करत आहोत तो जो, जो, जो काही विषय होता त्या विषयामधले जे काही त्याच्यातले संशयित जे आहेत त्याच्यामध्ये ज्या लोकांबद्दलची माहिती प्राप्त होते आपल्याला तर याच्या बाबतचा तपास चालू आहे आणि तो तपास आणि हा घडलेला विषय या दोन्हींमध्ये कुठल्या प्रकारची एखादी ओव्हरलॅपिंग गोष्ट आहे का तर याच्या बाबत सुद्धा आम्ही सखोल तपास करत आहोत विसर्जनाच्या जा पूर्व संधीला अशा पद्धतीने पुणे शहरात घेतल्या दृष्टीने कायद्यात व्यवस्थेचा प्रश्न कारण आजपासून विसर्जन एक, एक विषय सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की हे सगळं करत असताना सगळं करत असताना पोलिसांना जी जी माहिती येते जी माहिती ते प्राप्त करतात त्याच्यावरती ते जास्तीत जास्त प्रभावीपणे अगदी तळमळीने काम करून त्याच्यावरती ती गोष्ट कशी टाळता येईल याच्यासाठी निश्चित काम करत असत आणि तसं करत असताना अशा प्रकारची एखादी घटना जर घडली आहे असं दिसतंय आता तुम्हाला तर त्याही आमचं आद्य कर्तव्य आहे की आता आम्ही याच्यावरती लवकरात लवकर अशा लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई केली पाहिजे आणि ती प्रक्रिया आमची चालू आहे ती तपास आमचा चालू आहे म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं तपासाची प्रक्रिया चालू आहे तपास द्या आणि मग आपल्याला या सगळ्या गोष्टी वाच्यता करू शकत नाही पुरावे प्राप्त होऊ द्या दिसू द्या काय झालंय फिर्यात दाखल होत्या तक्रार दाखल आणि त्याच्यानंतर निश्चित तुम्हाला त्याच्याबद्दल त्यांना फुटेज काय काही फुटेज प्राप्त झालेले आहे तर त्या फुटेज सुद्धा कारवाई चालू आहे आणि त्या पद्धतीने पुढील तपास चालणार आहे मला अशा पद्धतीने व्यक्त करायची नाही शक्यतेचा बेसिसवरती पोलिस यंत्रणा काम करत नसते तपास यंत्रणा काम करत नसते आणि त्याच्यामुळे शक्यतेवरती कोणी काम करणार नाही एक गोष्ट मात्र निश्चित की जो कोणी याच्याशी याच्याशी निगडीत असतील आणि निगडीत असेल आणि जबाबदार असेल त्या प्रत्येकाला त्याची त्याची सजा मिळेल त्याला कोणालाही सोडण्यात येणार नाही करून होते बद्दल आता माहिती नाही त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मला वाच्यता करता येणार नाही अत्यंत जबाबदारीने मला या गोष्टी बोलायला लागतात त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल आता बोलू शकत त्याच्यावर काम येते आणि गणेश कोमकरची सध्या काय कुठे असते गणेश कोमकर हा आता जेलमध्ये आहे म्हणजे मैताचा वडील हा सध्या जेलमध्ये आहे अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड